राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राजकारणामध्ये कधी कुठं आणि काय घडेल ते सांगू शकत नाही. दुपारपर्यंत sharad pawar गटामध्ये महादेव जानकर होते आणि दुपारपर्यंत अशा बातम्या येत होत्या की sharad pawar गटाकडनं महादेव जानकर यांना माढा मतदारसंघ दिला जाणार आहे आणि माढ्यातनं sharad pawar गटाकडून महादेव जानकर साहेबांना तिकीट भेटणार आहे खासदारकीचं आणि ते महाविकास आघाडीसोबत जाणार होते. पण आत्ता संध्याकाळी दुपार ते संध्याकाळी 3 ते 4 तासाचा गॅप निघून गेल्यानंतर अशी बातमी समोर येते की sharad पवारांचा कार्यक्रम करून महादेव जानकर आणि eknath shinde आणि महायुतीसोबत आपला कार्यक्रम थाटल्याचं समोर येत आहे. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की राजकारणामध्ये कुठली गोष्ट कधी स्थायी नसते, मागं फिरं म्हणजे ते राजकारण आहे. आणि आत्ता सकाळी एकासोबत आपण जेवलो, संध्याकाळी आपल्याला त्याच्या विरोधामध्ये उभा राहावं लागतं किंवा त्याच्या विरोधात आपल्याला बोलावं लागतं. तर मित्रांनो, आता महायुतीमधून महादेव जानकर यांना एक सीट देण्याचं फायनल झालेलं आहे. कारण महादेव जानकर स्वतः बोलले की नरेंद्र मोदी यांना 45 जागा निवडून आणायचं, 400 जर जागा त्यांना पाहिजे असतील, 400चा प्लसचा नारा जर दिला असेल त्यांनी, तर महाराष्ट्रामधून त्यांना 45 जागा ह्या आल्याच पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही महायुतीसोबत आलेलो आहे, कारण जेणेकरून 45 जागांचा आकडा हा पार करायला पाहिजे. मला एक गोष्ट सांगा, पाठीमागच्या आता आमच्या धनगर समाजाचे लोकच आम्हाला कमेंट करतात किंवा आमचे काही ग्रुप्स आहेत व्हॉट्सअपला, त्याच्यावरनं मला लोक शिव्या घालतात की मला बोलतात की तू समाजासोबत कधीच उभा राहत नाही, तू महादेव जानकरांना किंवा समाजाच्या कुठल्याही नेत्याला नेहमी शिव्या वगैरे देत असतो. मित्रांनो, मला सांगा, दुपारपर्यंत किंवा कालपर्यंत महादेव जानकर बोलत होते की आता मेलो तरी भाजपसोबत युती नाही होणार आणि आता दुपारनंतर बोलायला लागलेत की मी महायुतीसोबतच होतो, sharad pawar गटामध्ये मी कधीही गेलो नव्हतो. म्हणजे हे बरोबर वेळेनुसार आपली शब्द बदलणार आणि खालच्या लेवलचे जे कलाकार आहेत की आपले कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते एकमेकांमध्ये भांडण लागल्यासारखं करणार. आणि मुळात महादेव जानकर साहेबांनी कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचू दिलं नाही किंवा जनतेपर्यंत पोहोचू दिलं नाही, हे कार्यकर्त्यांनीच सगळं उचलून धरलेलं आहे. महादेव जानकर कुठनं उभा राहणार, समाजाचं भलं करायला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. मुळात मेन समाजाचे नेते आहेत, ह्यांनीच आपली एक भूमिका जाहीर केली पाहिजे आणि एका भूमिकावरती थांबलं पाहिजे. दुपारपर्यंत sharad pawar गटामध्ये, दुपारनंतर एकनाथ शिंदेसोबत किंवा devendra fadnavis यांच्यासोबत असं केलं तर समाजाला नक्की तुमचं ठीक आहे हो, तुम्हाला जिकडे फायदा मिळेल तिकडे तुम्ही मागं पुढं करताय, पण समाजाचे किंवा तुमच्याच पक्षाचे काही कार्यकर्ते त्यांचा काय नुकसान होत असेल किंवा ते एखाद्याला शब्द देऊन बसलेले असतात किंवा ते एखाद्या संघ भांडण करून बसलेले असतात. त्यामुळं मला असं वाटतंय की आज राजकारणामध्ये, आज काय राजकारणामध्ये पहिल्यापासूनच की असं कुठलीही गोष्ट स्थायी नसते, राजकारणामध्ये वेळेनुसार परिस्थिती बदलत असते. त्यामुळे मला एकच सांगणे कार्यकर्त्यांनी की वैर करू नका, राजकारण चालू आहे. सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगणे की आपल्या ह्या दोन कवडीच्या राजकारणासाठी वैर करू नका आपल्या जवळच्या नातेवाईकांसोबत, मित्रांसोबत, आपले नवीन कोण मित्र असतील त्यांच्यासोबत. कारण हे पक्षवाले आहेत ना, कार्यकर्त्यांना काडीची किंमत देत नाहीत. त्यांना जे पाहिजे असतं ते त्यांचा स्वार्थ बघत असतात, ते त्यांचा फायदा बघत असतात आणि जिकडे फायदा मिळतो ते तिकडे उड्या मारत असतात. त्यामुळे कार्यकर्त्यांनी खालच्या अजिबात पक्ष आमच्या ह्याच पक्षाला निवडून द्या, त्याच पक्षाला निवडून द्या किंवा आमचाच खासदार निवडून द्या, तुमचा खासदार निवडून द्या, अशा प्रकारच्या गोष्टी करू नये. खास करून आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरच्या लोकांना माझं सांगणं आहे. दुसरी गोष्ट, आता महादेव जानकरांना कुठली जागा भेटणार? तर माढा मतदारसंघामध्ये तर ऑलरेडी रणजित निंबाळकरांना ही जागा दिलेली आणि मला वाटतं की ही भाजपची म्हणा किंवा महायुतीची बरोबर परफेक्ट खेळी असेल की माढा मतदारसंघातली जागा पण गेली नाही पाहिजे, रणजित निंबाळकरांना पण दुखवलं नाही पाहिजे आणि महादेव जानकरांचा आणि धनगर समाजाची मतंसुद्धा विभागली गेली नाही पाहिजेत आणि धनगर समाजाच्या मतांचा देखील आपल्याला फायदा मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे आता माढा मतदारसंघ डोक्यातनं काढून टाकायला लावला आहे आणि आता परभणी मतदारसंघ दिला जाण्याची दाट शक्यता आहे. आणि दुसरा सांगलीमध्ये तर ऑलरेडी आहेत पाटील काका आहेत, त्याच्यामुळं सांगली जागा गेली. परभणी एकच जागा राहिलेली ज्याच्यावरती आता 1-2 दिवसामध्ये शिक्कामोर्तब होईल आणि तसं घोषणा देखील केली जाईल. मला विचारायचं आणि सगळ्यांना शेवटी परत पुन्हा ते सांगायचं आहे की कार्यकर्त्यांनी थोडे शांततेने घ्यायला पाहिजे. नेता आपला पहिला कुठं जातोय, कुठल्या घरात जातोय, कुठल्या घरातनं बाहेर येतोय हे पहिलं कन्फर्म होऊ द्या. त्याच्यानंतर आपण नेत्याला निवडून आणायचं किंवा बाकीचे आपण नेत्याला कसं निवडून आणायचं त्याचं प्लॅनिंग करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि आपली मतं किंवा प्रतिक्रिया आपल्या नेहमी कमेंट करत जावा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देत राहतो. जय शिवराय, जय मल्हार.